नमस्कार मंडळी, तर चला Aruna's Recipe या यूट्यूब चॅनलला आपलं परत स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत छान असं पालक पनीर. हे पहा, ताजी पालक आहे. आपण ही स्वच्छ 2-3 पाण्याने छान अशी धुवून घेतलेली आहे आणि चाळणीमध्ये निथळलेली आहे. पहा, तुम्हाला दिसत असेल, पूर्ण निथळून घ्यायची अशी. आणि पहा आता, तर इथे आपण पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, म्हणजे पाणी पूर्ण उकळून घ्यायचं आणि मग त्यात पालक टाकायचं आहे आपल्याला. आणि तर पालेभाज्यांचा कलर हिरवा राहण्यासाठी मी तुम्हाला एक टिप सांगणार आहे. आपला व्हिडिओ पूर्ण बघा. पालक कट करून घ्यायची, जास्त बारीक नाही कट करायची, एक ते 2 ते 3 तुकडे करायचे फक्त. हे पहा, छान अशी मी कट करून घेतलेली पालक आपली. तर हे पहा, आपलं पाणी उकळलेलं आहे. तर त्यामध्ये आपण ना पालक घालून घेऊ सगळी. जास्त नाही उकळायची पालक, नॉर्मली फक्त. नंतर आपल्याला तिला मिक्सरमधून तिची पेस्ट करून घ्यायची. आपण प्लेन पालक पनीर मसाला करतोय. इथे पहा, छान असे आपले पालक 2 ते 3च मिनिट उकळून घ्यायचे फक्त, जास्त वेळ नाही घ्यायचे. हे पहा, छान अशी उकळलेली आहे. आता आपण तिला काढून घेऊयात. ते आपण पालक काढून घेऊ पहा. आणि पालक उकळलेला काढून ये ना, फ्रीजमधलं पाणी, थंड पाणी असतंय ना, थंड पाणी घ्यायचं फ्रीजमधलं आणि गरम पालक त्या थंड पाण्यात टाकायची. ते पहा, मी फ्रीजमधलं पाणी घेतलेलं आहे. त्याच्याने पालेभाज्यांचा कलर असा म्हणजे हिरवा राहतो, कलर चेंज होत नाही. तर पहा, इथे आपण 5 ते 7 मिनटात ना या थंड पाण्यात ही पालक ठेवणार आहोत, कारण पूर्ण थंड होईल पालक आणि तिचा कलर चेंज होणार नाही. आपण मसाले पाहून घेऊ, तोपर्यंत पालक थंड होतो. तर पालकसाठी पहा, आपण इथे लसूण घेतलं, मी एक कुडी घेतलेली आहे लसूण, आले की 2-3 तुकडे, कोथिंबीर घेतली, मिरची, हिरवी मिरची घेतली, एक टोमॅटो कापून घेतला आहे आणि कांदा पहा, 2 कांदे छोटे छोटे आणि काजू आणि हा पनीर मसाला आहे. तर तो मी अर्धा अर्धा तास भिजत ठेवला आहे. नंतर त्याची ग्रेव्ही करून घ्यायची आपल्याला. मिरचीनंतर पालक बरोबर. तर इथे आपण कांदा, टोमॅटो, अद्रक आणि लसूण याची पेस्ट करून घेणार आहोत आता. आता इथे आपण काजू भिजत ठेवले तर अर्धा तास, त्याची पण पेस्ट करून घ्यायची आपल्याला. तर पहा, इथे आपण पालक छान अशी निथळून घेतलेली आहे. मी एक जुडी पालक घेतलेली इथे. आपल्याला ते मिक्सरला एकदम बारीक करून घ्यायची. आणि त्याच्यामध्ये आपण बघा 3-4 मिरच्या, हिरवी मिरची, 3-4 हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत.
कोथिंबीर आणि मिरची टाकून पालक बारीक करून घ्यायची आपल्याला. तुम्ही तेल जास्त कमी तुमच्या हिशोबानुसार घालू शकता. तर इथे तेल तापायला ठेवलं आपण. तेल तापस्तोवर आपण पनीरचे तुकडे करून घेऊयात. पनीरचे तुकडे जास्त बारीक नाही करायचे, असे मीडियम साईजमध्ये करायचे. हे पहा, हे पहा, एवढे तुकडे केलेत मी असे. छान आपलं कडकडीत तेल तापलेलं आहे, त्यात आपण जिरं टाकूयात आणि जिऱ्यानंतर कांदा, टमॅटो, लसूण, अद्रकची पेस्ट टाकूयात. इथे पहा छान असा आपला मसाला परतला आहे. आता आपण त्यात काजूची पेस्ट केलेली आहे ती टाकायची आहे. इथे पहा मसाला आपला छान असा परतलेला आहे. पहा तेल सुटलेलं आहे त्याला साईडने, खमंग असा वास येतोय पहा मसाल्याचा. त्यात आपण आहे ना लाल मिरची पावडर टाकणार आहे. तुम्ही तुमच्या कलरसाठी असते फक्त, ती तिखट नसते जास्त. आणि थोडीशी नॉर्मली हळद टाकायची. पहा तुम्हाला टाकायची असते तर टाका किंवा नाही टाकली तरी चालते, पण मी थोडीशी हळद टाकते. पण एक चमचा धना पावडर टाकणार आहोत, कारण धना पावडर टाकल्यावर टेस्ट तुम्ही टाकून पहा, छान अशी टेस्ट येते पालक पनीरला. पहा छान असा मसाला परतला आहे. आता त्यामध्ये आपण आहे ना हे मी पालक पनीर मसाला आहे ना तो अर्धा तास भिजवून घेतलेला आहे. पहा तेव्हा त्याची पेस्ट आपण टाकणार आहोत इथे. तर आपण इथे चवीनुसार मीठ टाकणार आहोत. आता आपल्याला किती पालक बनवायचा आहे त्यानुसार तुम्ही टाकू शकता मीठ. छान असा मसाला परतलेला आहे पहा आपला, खूप छान खमंग वास येतोय. आणि पहा इथे मसाला छान परतलेला आहे. पालक पनीर मी एक पाण्याने धुवून घेतलेलं आहे आणि मी पनीर तळून घेत नाही, कारण ते थोडं तळून घेतलं का रबरासारखं लागतं म्हणून कोणाला आवडत नाही, म्हणून मी कच्चं पनीर टाकलेलं आहे. पहा छान असं मसाल्यात परतून देऊ, बघा छान दिसतंय. तर पहा इथे आपण 5 मिनटं पनीर छान असं परतून घेतलेलं आहे पहा. आणि आता आपण त्यातमध्ये टाकणार आहोत पालक, जे आपण ग्रेव्ही करून घेतलेली आहे. पहा पालकचा कलर पहा तुम्हाला दिसत असेल तर हिरवागार कलर आहे.
इथे पहा, पालक छान असा परतलाय पूर्ण. पहा, साईडने पहा, तेल सुटलेलं आहे सगळ्याला. आणि आपण त्यात थोडंसं पाणी घालणार आहोत. जास्त पातळ नाही बनवायची भाजी, अशी घट्टच बनवायची. हे पहा, छान पनीर आपलं उकळायला लागले. तर आपण थोडं पनीर ठेवलं होतं वरून किसून टाकायला, छान वाटतं पहा वरून पालक पनीरवर पनीर किसून टाकून, आणि चव पण वेगळीच येते त्याला. हे पहा, तर मंडळी, छान असा आपला पालक पनीरचा खमंग येतोय. तर नक्की करून पहा तुम्ही ही रेसिपी आणि आपल्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पालक पनीरची भाजी आपली छान रेडी झालेली आहे. आता त्यावर आपण आहे ना चीज किसून टाकणार आहोत. पहा, थोडंसं चीज थोडंच घालायचे, तुम्हाला जास्त आवडत असेल तर जास्त घातलं तरी चालेल. हे पहा, तर मंडळी, इथे आपली छान अशी पालक पनीर पहा रेडी झालेली आहे. वरून चीज पण किती छान दिसते त्यावर आणि खूप अशी टेस्टी झाली, खमंग वास येतोय. तर तुम्ही सगळे नक्की ट्राय करा, कमेंटमध्ये कळवा, करून पहा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ पूर्ण पहा. धन्यवाद.